नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन या संवादात आपल्यांचं सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, सध्या पावसाळी वातावरण आहे आणि ह्या वातावरणात ज्यांच्या बागा फ्लॉवरिंगला यायला लागलेल्या आहेत, बऱ्याच ठिकाणी अंडागळ होताना सुद्धा दिसते आणि काही बागायतदारांचे सेटिंग व्हायला लागलेलं आहे आणि पाऊस तर तुफान पडतोय. अशा वातावरणात काय काळजी घ्यावी या विषयावर मी माझं मत आपणाशी शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, शक्यतो 32, 33, 34 दिवसांच्या दरम्यान फ्लॉवरिंग चालू होतं आणि जवळजवळ 45 ते 48 दिवसांच्या दरम्यान फ्लॉवरिंग संपतं. आणि ह्या दरम्यानच्या काळातच बागेचा अत्यंत महत्त्वाचा पिरियड जो आहे म्हणजे कळी ते फुलोरा आणि फुलोरा ते मनी अवस्था येते. तर ह्या दरम्यानच्या काळात स्प्रेनुसार किंवा जमिनीतून खतानुसार काय नियोजन करावं ह्यावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. 29-30 दिवसांच्या दरम्यान, 31 दिवसाच्या दरम्यान अंडागळ व्हायला चालू होते. अंडागळ व्हायला लागली तर फारसं भिवून जाण्याचं कारण नाही आहे, त्याचा फारसा त्रास होतो अशातला भाग अजिबात नाही आहे. पण जर कामापेक्षा जास्त अंडागळ होते असं वाटलं तर मात्र तिथं एक्सपोर्ट करणार नसाल तर एक्सपोर्टला 6B आता चालणार नाही. 6B चालतो पण त्याचं जे सॉल्वंट आहे पोटॅशियम हायड्रॉक्साईड ते मात्र चालत नाही. त्यामुळं एक्सपोर्ट करणार नसाल तर 6B Bavistin 1 gram, sulphur 1 gram, green magic 2 ml आणि ग्रीन सिलिका 1 ग्रॅम असं एक कॉम्बिनेशन तयार करावं आणि त्याचा स्प्रे द्यावा. तुफान रिझल्ट मिळतात याचे, अंडागळ चांगलीच थांबून जाते. परंतु ज्या बागायतदारांची अंडागळ होते असं वाटतंय अशा बागायतदारांनी स्प्रे घेताना 6Bच्या ऐवजी 100 लिटर पाण्यासाठी फक्त 10 ml, 10 ml यातलं जे प्रमाण जे सांगतो ते अत्यंत महत्त्वाचं आहे. कामापेक्षा जास्त फवारणी अजिबात होता कामा नये सायटोकायनिनची. आपण 10 ppm 6B देतो, त्याच्याऐवजी आपण 100 लिटर पाण्यासाठी 10 ml CPBU, पुन्हा सल्फर 100 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम, ग्रीन मॅजिक 100 लिटर पाण्यासाठी 200 ml आणि ग्रीन सिलिका 100 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम असा एक स्प्रे घ्यायचा. यात आपण बाविस्टीन टाकत नाही कारण ते एक्सपोर्टला अजिबात चालत नाही आहे, त्यामुळं असा एक स्प्रे घ्यावा, बऱ्यापैकी आपली अंडागळ थांबून जाईल. थोडीफार अंडागळ होत असेल तर होऊन द्यावी, त्याचा फारसा परिणाम होतो अशातला भाग अजिबात नाही आहे. त्याच्या अगोदर जी पाठीमागं आपली चर्चा झाली होती त्याप्रमाणे सांगतो की पानाचा आकार आपल्याला अत्यंत लहान ठेवायचा आहे आणि त्यासाठी आपण टीलच्या फवारण्या किंवा अनावश्यक जे संजीवक वापरतो त्याचा वापर 100% शक्यतो टाळा.
त्यानंतर जर फ्लॉवरिंगमधले आपल्याला मनी लांब किंवा मनी गोलसाठी किंवा मनी विरळणीसाठी जे आपण GHA spray घेतो, जर पाऊस झाला तर मात्र GHA spray घेणं 100% टाळण्याचा प्रयत्न करा. भले पुढे जाऊन आपल्याला थिनिंग करावं लागलं तरी सुद्धा फ्लॉवरिंगमधील GHA spray थोडेसे टाळा. घ्यायचे असतील तर 35 2 दिवसाचा गॅप टाकून पुन्हा एक GHA spray, म्हणजे 36 37 सोडून द्या, 38ला घ्या, पुन्हा 39 40 सोडून द्या आणि 41ला GHA spray घ्या. GHA spray घेताना त्यात मनी लांब करायचे असतील तर आपल्याला इंडॉल ॲसिटिक ॲसिड पहिल्या स्प्रेमध्ये घ्या, दुसऱ्या स्प्रेला चिलेटेड झिंक घ्या आणि तिसऱ्या स्प्रेला 100 लिटर पाण्यासाठी 25 ml फक्त वायपावर जे मधून घ्या. जे देताना 10 ppm, 15 ppm आणि पुन्हा 10 ppm असा स्प्रे घ्या. पुढचा GHA spray घ्यायची आवश्यकता वाटली तर मात्र पुन्हा 15 ppm, म्हणजे 10 ppm, 15 ppm, 10 ppm, 15 ppm असे आपण GHA spray घ्यायचे आहेत. हे स्प्रे कोणत्याही औषधातून घेतले तरी सुद्धा चालतील. दरम्यानच्या काळात जर तुफान पाऊस पडला, गळ होते असं वाटलं, फ्लॉवरिंग कुजतंय असं वाटलं तर ओलांड्याच्या खाली एक बीत अंतरावर खुरप्यानं बाहेरची साल फक्त तुटेल इतकी जखम करा. साल मात्र चांगली तुटली पाहिजे, पण आत खोडाला जखम होता कामा नये एवढी काळजी घ्या. एका झाडाला एक जखम एक दिवशी करा. समजा दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पुन्हा आणि पाऊस पडला किंवा दिवसा पाऊस पडला तर संध्याकाळी घरी जाताना पुन्हा ओलांड्याच्या दुसऱ्या बाजूला जे खोड आहे त्याच्या शेजारी ओलांड्याच्या खाली एक येत अंतरावर झाडाच्या विरुद्ध दिशेला पुन्हा जखम करा. जोपर्यंत बागेला फ्लॉवरिंग पास होत नाही आणि ज्या ज्या दिवशी पाऊस पडतोय असं वाटतंय त्या त्यावेळी झाडाला जखम करा. भले त्या जखमा आपल्याला 3 किंवा 4 वेळा कराव्या लागल्या तरी सुद्धा चालतील. ह्याच दरम्यानच्या काळातलं जे खत नियोजन आहे ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्यावेळी पाऊस पडेल त्यावेळी 0-52-34 आणि सल्फर म्हणजे 0-52-34 3 किलो आणि सल्फर 200 ते 250 ग्रॅम ड्रीपमधून देण्याचा प्रयत्न करा. इतकं काम करा आणि त्यानंतर ज्यावेळी <coughs> सेटिंग होते असं वाटतंय त्यावेळी GHA spray आपले आहेत ते चालूच ठेवा. कामापुरती गळ होते ठीक आहे. जर कामापेक्षा गळ आपल्याला जास्त होते असं वाटत असेल तर शेवटचा पर्याय म्हणून 100 लिटर पाण्याला 7 ml म्हणजे 7 ml, 5 + 2 7 ml एकरी 300 किंवा 400 लिटर जे पाणी फवारतात त्याच्या 100 लिटर पाण्यासाठी ते प्रमाण घ्या 7 ml आणि बागेला बिनधास्त स्प्रे द्या. बऱ्यापैकी गळ आपली आटोक्यात येऊन जाईल. त्याचवेळी कूज ह्या विषयावर आपल्याला ॲलेटचे 1 किंवा 2 स्प्रे घ्यावे लागतील, तेही घ्या. त्याचवेळी जर मणी लांब करायचे असतील तर झिंक, मॅग्नेशियम, बोरान, फॉस्फरस आणि काही प्रमाणात नायट्रोजन, पण नायट्रोजन द्यायची आवश्यकता नाही. ह्याची मात्रा जास्त ठेवण्याचा प्रयत्न करा. कुठल्याही परिस्थितीत 30, 31 किंवा 28, 29, 30, 31 दिवसांच्या दरम्यान पानदेठ परीक्षण करून घ्या आणि पानदेठ परीक्षण करूनच हा निर्णय घ्या. मी एक अत्यंत महत्त्वाचा स्प्रे रिकमेंड करतो इथं आपल्यासाठी. जे स्पेसर आपण वापरतो, म्हणजे बाजारात जे मिळणारे जे सुपर स्प्रेडर आहे, बाजारात मिळणारं सुपर स्प्रेडर जे आहे अत्यंत स्वस्त मिळतं, महागडं अजिबात घेऊ नका. ते आपल्या कंपनीचंही आहे, स्पेसर नावाने मिळतं. ते नाही मिळालं तर दुसऱ्या कंपनीचं घ्या, ब्रेक थ्रू किंवा सिल्वेट नावानं सुद्धा मिळतं. ते फुल फ्लॉवरिंग ज्यावेळी चालू होते, गळ होते अशी वाटली तर 1 लिटर पाण्याला 1 ml न प्लेन स्प्रे घ्या. काय म्हणतो अजून एकदा, 100 लिटर पाण्यासाठी 100 ml silhouette किंवा स्पेसर किंवा ब्रेक थ्रू जे सुपर स्प्रेडर मिळतात ना बाजारात, 10 लिटर 100 लिटर पाण्यासाठी 10 ml फक्त आपण टाकतो, ते घ्या. 101% इतके तुफान रिझल्ट आपल्याला मिळतील. पण हे घेताना मात्र भारीतलं घेऊ नका, जे स्वस्त मिळतंय ते घ्या, भारीतलं अजिबात घेऊ नका. 1 किंवा 2 स्प्रे जरी आपण दिले ह्याचे, ह्याचाही रेसिड्यू राहत नाहीये. ह्यात एक मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे की त्यातलं जे सिलिकॉन आहे ते सिलिकॉन तिथं जाऊन चांगलं काम करतं. ह्यासाठी सिलिकॉनचे स्प्रे जरी आपण जो अगोदर जे मी सांगितलं तर ग्रीन मॅजिक सिलिकॉन त्याचे 1-2 स्प्रे घेतले तरी सुद्धा ह्याची आवश्यकता भासत नाहीये, कारण हे नाही म्हणलं तरी 500-600 रुपये लिटर जाईल. ग्रीन सिलिका आपलं चांगलं स्वस्त बसतं, त्यामुळं हे स्प्रे जर घेतले आपण सिलिकॉनचे तर गळीसाठी आणि कुजीसाठी दोन्हीसाठी अत्यंत चांगलं काम करतायत, हे लक्षात घ्या. द्राक्ष ते अत्यंत सोपी आहे, फक्त जी मॉलिक्युल आहे त्याचा वापर बरोबर जर आपण करून घेतला, जसं आपण प्लॅनोफिक्स या विषयावर काम केलं आणि तुफान रिझल्ट मिळाले, आपण magic spray, master spray, major spray या माध्यमातून आपण काम करतोय. त्यानंतर फ्लॉवरिंग चालू होण्याच्या, फ्लॉवरिंग संपायच्या वेळी मणी सेट होण्याच्या अवस्थेत असताना बागेची प्रचंड गळ होण्याची शक्यता असते. म्हणजे फ्लॉवरिंग कसं तरी पास होतं, आपण अनेक स्प्रे देऊन वेगवेगळे औषधं फवारून आपण ते वाचवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच वेळी सेटिंग होताना मात्र घडच्या घड मोकळा होतो. अशा वेळी अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, अशा वेळी ती स्टेज गाठा बाजरीपेक्षा मोठी आहे आणि जुंधळ्यापेक्षा लहान आहे, म्हणजे हायब्रिड ज्वारीपेक्षा थोडी लहान आणि बाजरीपेक्षा थोडी लहान, ह्या स्टेजमध्ये तो प्लॉट येतो. अशा वेळी पुन्हा एकदा आपल्याला 100 लिटर पाण्यासाठी 7 ml Planofix घेतलं तरी सुद्धा चालतं. ह्याच वेळी अत्यंत तगडा रिझल्ट आपल्याला त्याचा असा मिळतो, जर आपण एकरी 10 ग्रॅम GA कोणत्याही औषधात मिसळून प्लेनमध्ये फवारला तरी सुद्धा मनी सेट जबरदस्त होतात, पण हिथं मात्र शॉर्ट बेरी चिकटण्याची शक्यता जास्त असते. स्टेज लक्षात घ्या, स्टेज अशी आहे, बाजरीपेक्षा मोठी, जुंधळ्यापेक्षा लहान, फ्लॉवरिंग नुकतंच संपलेलं असतं, 24 तास किंवा 36 तास झालेले असतात. अशा वेळी जर आपण प्लॅनोफिक्स दिलं ठीक, प्लॅनोफिक्सनं मनी चांगले सेट होतील, पण जर त्यातूनही नाही ऐकले गळ तर आपल्याला एकरी 10 ग्रॅम GA बिनधास्त फवारा. फार तर आपले थिनिंगचे पैसे फक्त आपल्याला जास्त घालवावे लागतील. फ्लॉवरिंगमध्ये हा जो पिरियड आहे त्या पिरियडमध्ये न्यूट्रिशन बॅलन्स अत्यंत चांगला ठेवण्यासाठी आपल्याला ह्या काळातच फ्लॉवरिंग चालू झाल्या झाल्या किंवा 1, 2, 3 दिवसात आपल्याला ग्रीनफर्ट एकरी 5 लिटर ड्रीपमधून द्या. सगळ्या प्रकारचा न्यूट्रिशन बॅलन्स देण्याचा आपण त्यातनं प्रयत्न केला. तुफान रिझल्ट त्याचे न्यूट्रिशन बॅलन्ससाठीचे आणि मनी लांब आणि गोल आणि चांगली जाडी होण्यासाठी सुद्धा त्याचा चांगला फायदा होईल. ह्याच काळात जर चुनखड जमीन असेल तर मनी पिवळे होण्याचा धोका सुद्धा ह्या काळात जास्त असतो. ह्यासाठी ग्रीनफर्ट जर आपण सल्फ्युरिक ऍसिड मधून जर दिलं तर आपले मनी फुगवण आणि मनी लांबीसाठी सुद्धा तुफान आपल्याला रिझल्ट मिळालेले दिसतील. हे काम झाल्यानंतर आपलं जे फ्लॉवरिंग चालू होते पहिल्यापासून शेवटपर्यंत, त्यावेळी एक अत्यंत महत्वाची गोष्ट अशी करा, ज्या ज्या दिवशी पाऊस पडेल किंवा घडात दव साठते अशा वेळी आदल्या दिवशी रात्री ट्रायकोसुडो M45 किंवा ट्रायकोसुडो Z78 किंवा ट्रायकोसुडो अँट्राकॉल ची फवारणी अत्यंत महत्वाची आहे. ह्यानं काय होईल, झाडाला जखम ट्रायकोसुडो दिलेला असेल, झाडाला जखम दिल्या केल्यामुळं जे मुळांच्या वरचे जे पाणी उचलून जे प्रेशर झाडावर येतं ते प्रेशर रिलीज होऊन जाईल, ते कमी होऊन जाईल. एक गोष्ट, झाडातून पाणी आलेलं दिसेल, पूर्ण झाड चिंब भिजलेलं दिसेल आणि घड आपल्याला सगळा सकाळी ज्यावेळी आपण बागेत जाऊ त्यावेळी घड मोकळा आणि स्वच्छ दिसेल. त्याचवेळी बागेत कोणत्याही प्रकारची कुजवा वाढू नये म्हणून, म्हणजे जिथं आपलं फ्लॉवरिंग चालू होतं त्या फ्लॉवरिंगमधून आपल्याला पाणी आलेलं दिसतं, तिथं ते सडतं, सडलं की कूज चालू होते. ही कूज चालू होऊ नये म्हणून आपल्याला जर आपण ट्रायकोसुडोच्या जर फवारण्या आपण त्या काळात रोज संध्याकाळी घेतल्या किमान 7 ते 8 दिवस तर तुफान रिझल्ट मिळतील, खर्चही अत्यंत कमी होईल आणि इतर मोठ्या महागड्या औषधांची फवारणी करण्याची सुद्धा गरज आपल्याला भासणार नाहीये. त्यामुळे हे काम ट्रायकोसुडो अँट्रॅकॉल, ट्रायकोसुडो Z78 किंवा ट्रायकोसुडो M45च्या जर आपण फवारण्या, ह्याचे रेसिड्यू राहणार नाहीये, तर अगदी रेसिड्यू बघून घ्या आणि त्या पद्धतीनं काम करा. रेसिड्यू त्याचे शक्यतो राहत नाहीयेत, कारण शेवटच्या टप्प्यातलं काम आहे. तिथून पुढे आपण ह्या कुठलेच मॉलिक्यूल आपण वापरत नाहीये.
आणि ह्याच दरम्यानच्या काळात ज्या बाहेरल्या औषधाच्या फवारण्या आहेत त्या शक्यतो टाळा. ह्याच दरम्यानच्या काळात जर गरज वाटली तर ॲलिएट सुंदर औषध आहे, ॲलिएटची फवारणी आपण बिनधास्त 1 किंवा 2 लागली तर करून घ्या. त्याचं सुद्धा खूप गरजेचं आहे, कारण दावणी जी होते ते गळ आणि कूज ह्या जे बाहेर येणारे जे पाणी आहे ते थांबण्यासाठी आपल्याला त्यात म्हणजे आल्यानंतर जी कूज येते ती कूज थांबण्यासाठी ॲलिएट खूप चांगलं काम करतं, म्हणजे जी डावणी असते. ह्या पद्धतीनं जर आपण फ्लॉवरिंग व्यवस्थित पार पाडण्याचा प्रयत्न केला, म्हणजे न्यूट्रिशन बॅलन्स ठेवला ग्रीनफड सोडून, रोग बॅलन्स केला ॲलेट आणि ट्रायकोसोडाच्या फवारणी देऊन, जखमा करून आपण वेलीवरचं प्रेशर कमी केलं, त्याचवेळी जीएच्या मात्रा ज्या द्यायच्या आहेत त्या आपण एक दिवसाआड देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावर माझा व्हिडिओ आहे वेगळा, म्हणजे एक दिवसाआड जीए देणे, त्यातून झिंक एकदा, आय एकदा, वाय पॉवर एकदा असं दिलं तर त्याचेही चांगले रिझल्ट मिळतात. आणि त्यानंतर मग आपण मनीष सेटिंग होताना जर गळ होत असेल तर त्यावेळी प्लॅनोफिक्स दिलं, त्यातूनही ऐकत नाही वाटलं तर एकरी 10 ग्रॅम जे दिला, आपलं फ्लॉवरिंग अत्यंत सुंदर रीतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पडेल. त्याचवेळी जर पाऊस मोठे पडत असतील तर बागेला ड्रीपमधून पाणी द्यायचं आहे. ड्रीपमधून पाणी देणं त्यावेळी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्यातून मग 0050 सल्फर किंवा 05234 सल्फर किंवा PSB अत्यंत महत्त्वाचा आहे. फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया दिला तर फॉस्फरस चांगला उचलला जाईल. त्याचवेळी झिंकच्या बॅक्टेरिया द्या, त्याचवेळी कॅल्शियमच्याही बॅक्टेरिया द्या, त्याचवेळी सल्फरच्याही बॅक्टेरिया, अशा बॅक्टेरिया बाजारात मिळतात, त्या जर आपण दिल्या अगदी स्वस्त मिळतात, 150-200 रुपये किलो लिटर मिळतात. त्या जर ड्रीपमधून एक एक लिटर एकरी भारतात म्हणजे 1000 रुपये सगळ्या मिळून खर्च येईल, एवढं जर ड्रीपमधून दिलं तर आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीनं फ्लॉवरिंग कमीत कमी खर्चात पार पडेल. धन्यवाद.